नमस्कार. 1 मे हा आपला महाराष्ट्र दिन आहे, तसाच जागतिक कामगार दिन देखील आहे. मी सर्वांना या निमित्त अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. आजचा दिवस कामगारांच्या योगदानाचा सन्मान करण्याचा आणि त्यांच्या हक्कासाठी घेतलेल्या संघर्षाची आठवण ठेवण्याचा आहे. यानिमित्त धडक कामगार युनियनच्या सर्व सदस्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आणि 1800हून अधिक युनिट्समधील प्रत्येक कामगाराला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. आपण जे काम करता ते केवळ पोटासाठीच नव्हे, तर देशाच्या उभारणीसाठी देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्या घामातून निर्मिती होते, प्रगती घडते आणि उद्योग उभा राहतो. धडक कामगार युनियनचे संस्थापक महासचिव आणि माझे मित्र अभिजीत राणे यांनी धडकसारखी युनियन उभी केली. त्यांच्या नेतृत्वाखाली कामगार वर्ग आपल्या न्यायासाठी लढतो, संघर्षातूनच सन्मान मिळतो आणि एकतेतून शक्ती मिळते. आजच्या या दिवशी आपण सर्वांनी निर्धार करूया, एकमेकांना साथ देत देशाला आणि आपल्या राज्याला पुढे नेऊया. सर्वांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.